Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत, जर तुमच्या घरापुढे जास्वंदाचं झाड असेल तर हा व्हिडिओ पहा, कारण की घरात सुख समृद्धीसाठी जास्वंदीचे झाड या ठिकाणी लावा. चला तर बघूया. अनेक लोकांच्या घरापुढे जास्वंदीचे झाड असते. वास्तुशास्त्रानुसार जास्वंदीचे झाड असणे हे शुभ आहे. जर तुम्हाला जास्वंदीचे झाड लावायचे असेल तर शुभ दिशा कोणती व जास्वंदीच्या झाडाला हिंदीमध्ये गुडहलचं झाड ही असे म्हणतात. तसेच जास्वंदीचे फुल हे सूर्य आणि मंगळ संबंधित आहे. तसेच जास्वंदीचे झाड लावताना त्यावरती सूर्यप्रकाश पडेल असा लावा. तसेच जी व्यक्ती तांब्याभर पाण्यात जास्वंदीचे फूल टाकून सूर्याला जल अर्पण करते त्या व्यक्तीला डोळ्याचा आजार होत नाही. तसेच जास्वंदाचे फूल हे देवीला खूप प्रिय आहे, म्हणून शुक्रवारी जास्वंदीचे फूल हे नक्की अर्पण करा. तसेच हे फूल मंगळवारी तुम्ही मारुती रायाला किंवा मारुतीला रायालाही अर्पण केल्यास अनेक प्रकारचे ग्रहपीडा शांत होतात. देवी देवतांना जास्वंदीचे फूल खूप प्रिय आहे. तसेच भगवान श्री श्री गणेशांना, गणेश भगवानांनाही खूप प्रिय आहे. आता देवी माता लक्ष्मी, गणेश आणि मारुती रायांना पण जास्वंदीचे फूल खूप प्रिय आहे. तसेच चतुर्थी असेल किंवा विनायक चतुर्थी असेल तिथीस आपण गणपती बाप्पांना हे फूल अर्पण करतो. हे फूल देवी देवतांना अर्पण केल्यास दीर्घायु प्राप्त होते. आता आपल्याला बघायचे आहे की जास्वंदाचे झाड किंवा गुडहलचे झाड हे कुठे लावावे, कुठे लावायचे आहे, शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार तुम्ही तुमच्या अंगणात व तुमच्या घरात तुम्ही कुठेही लावू शकता, पण त्यावरती इतकंच की सूर्यप्रकाश पडेल असा तुम्ही जास्वंदीचं झाड लावा. बघा तुम्ही, भगवान गणेशांना तर इतकं प्रिय आहे जास्वंदीचं झाड, म्हणजे कोणत्याही देवी देवतांना जास्वंदीचं फुल हे खूप प्रिय आहे. म्हणून तुम्ही कुठेही घरात लावलं तर फक्त एवढं लक्षात ठेवा की त्यावरती सूर्यप्रकाश पडेल असा हा झाड लावा. Shree swami samarth.